नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा संडे स्पेशल ब्लॉग होणार आहे. आज संडे आहे तर मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे. त्याची रेसिपी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे कळेलच आणि काय बनवणार हेही तुम्हाला कळणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. चला.
तर इथे मी कोळंबीला हळद, तिखट, मीठ, मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट लावून त्याला ठेवून दिलेलं. म्हणजे सकाळी लावलेलं मी हे संध्याकाळी करते. आणि इकडे तुम्ही पाहू शकता कांदा, टॅमॅटो, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं आपल्याला लागणार आहे. आणि थोडंसं खोबरं घेणार आहे मी वाटणात, वाटणच तयार करणार आहे. इकडे राईस तयार करते रात्रीच्या जेवणासाठी. तांदूळ ठेवला आहे गॅसवर आणि इकडे बारीक कांदा चिरून घेतला आहे, पातळ पातळ कापला आहे, मोठे लांब लांब काप. मिरचीही चिरून लांब लांब घेतलं आहे, को टॅमॅटो पण आणि आलं आणि लसूण ते थोडं थोडंच घेतलं आहे कारण आपण ऑलरेडी त्याला लावलं आहे, पण हे वाटणात आपल्याला पाहिजे म्हणून. इकडे थोडीशी मी संध्याकाळची चहा घेते कारण त्याशिवाय मला फ्रेश वाटत नाही आणि काम करताना मला थोडा तरी चहा नाही तर गरम पाणी थोडंसं प्यावंसं वाटतं. त्यानंतरला इकडे मी थोडंसं तेल टाकून कढईमध्ये आपण जे आलं, लसूण, मिरची, पुन्हा कांदा, टोमॅटो, खोबरं हे चांगलं भाजून घ्यायचं एकदम थोडंसं तेलात सोडून आणि ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतरला ते मग मिक्सरला लावायचं. इकडे तुम्ही पाहू शकता पहिला कांदा व्यवस्थित मी भाजून घेते. इकडे आता आपण कढई तापायला ठेवली. त्यानंतर याच्यामध्ये मी तेल ओतणार आणि थोडंसंच टाकणार आहे तेल, जास्त नाही. आणि हे जे वाटण आपण तयार केलं आहे ते मिक्सरला लावून घ्यायचं आणि मस्त ते तेलात परतायचं. मी याच्या आणि याच्यामध्ये तेलात आता मी दुसरं काही नाही, डायरेक्ट वाटणच टाकणार आहे कारण मला जास्त खडे मसाले आवडत नाही. म्हणजे आपण जे टाकतो दालचिनी वगैरे हे मी काय मध्ये मच्छीत कधी टाकले नाही आणि मला वाटतं शक्यता कोण नाहीच टाकत, पण काय काहींची मी बघितले ते टाकतात, पण मला नाही आवडत कोळंबीमध्ये, मला साधीच आवडते. आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग हळद, तिखट, मीठ, मसाला हे सगळं टाकायचं.
आता हे थोडंसं आपण पहिलं त्याला शिजवून घेतले, त्यामुळे थोडंसं थोडा वेळेस आपण त्यामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतरला मग त्याच्यामध्ये आपण जे आलं वगैरे लावून अशी कोळंबी ठेवली होती ती त्याच्यामध्ये टाकायची. कोळंबी थोडी बारीक आहे, छोटीच होती, पण आम्हा आम्हाला तेवढे बस होते. आम्हा पण आम्हाला हे खूप आवडतं. म्हणजे काय काय ना असं गोडसर लागतं, पण हे गोडसर नाही लागणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम तिखट आणि चटपटी लागते कोळंबीचा रस्सा. आणि हे जे कोकमाचं पण पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते थोडं कोकम भिजवून त्याचं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि दोन तीन त्याच्या फोड्याही टाकल्या तरी चालेल. कधी कधी आम्ही डायरेक्ट टाकतो, पण कधी कधी मी त्याचं कोकमाचं पाणी जर करून ठेवलं असेल तर कोकमाचं पाणी डायरेक्ट मी टाकून देते, पाहू शकता. आणि लिक्विडमध्येही मिळतं बाजारात, तुम्हाला जर असं आंब आंबट असं मिळालं तर कोकमचं रस वगैरे, फिशचं वेगळं असतं, सरबतचं वेगळं असतं, हे बाजारात मिळतं, तर तुम्ही जाऊन विकत घेऊ शकता जर तुमच्याकडे कोकम नसतील तर. आणि इकडे पाणी वगैरे जे वाटणाचंच पाणी होतं आपल्याला मिक्सरच्या भांड्याला जे वाटण राहतं किंवा आपण ज्या डब्यामध्ये घेतो त्यातलं जे वाटण राहतं त्याचंच पाणी ओतून थोडंसं आपण ते त्याला शिजवून वाफ वाफेवर शिजवायचे. आता जे उघडं ठेवून नाही शिजवायचं, नाही तर त्याचे जो मसाल्याचा जो फ्लेवर्स असतो तो सगळा उडून जातो, त्यामुळे झाकण ठेवूनच ते शिजवायचं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता नंतरला मग जेव्हा ते शिजेल त्यानंतरला तुम्ही त्याचा कलर पहा किती मस्त झालेला असेल. आणि आणि इकडे तुम्ही तुमचा आता कलर पाहू शकता, कोळंबीचा रश्श्याचा किती मस्त कलर आला आहे. जास्त मी तेल वापरत नाही, त्यामुळे जास्त माझी तर्री येत नाही, मी तेल कमीच वापरते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.